नमस्कार, मी शेख महमूद सावळीकर. आपण पाहतात Mahek Digital Life हे यूट्यूब चॅनल. ह्या काकांना घरी पोहोचण्यासाठी तुमची मदत हवी, त्यासाठी नांदेड जिल्ह्यामध्ये संपूर्ण हा व्हिडिओ व्हायरल करा. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी विसरू नका.
तुमचं नाव काय?
माझं नाव यादव नागराव भद्रे.
यादव नागोराव भरदे. गाव?
इकडे मोर.
मोर इकडे आहो तुम्ही. आता तुम्ही कुठे गेलते तिकडे?
इकडं निजामाबादला गेलतो.
मग काय झालं?
काही नाही, मग आता गावाकडे जावं होईना झालं आपल्याला काम, म्हणून मी बस स्टेशनमध्ये आलो. मोबाईल एक 1800 रुपयाचा आणि 220 रुपये होते, ते काढून घेतले.
म्हणजे तुम्हाला तिकडे पैसे काढून, मग तिथून तुम्ही निजामाबाद इथं कसं आल्या?
आणि त्या बसून आलो पाया पडून.
अच्छा, म्हणजे इथं इथून तुम्हाला आता तुमच्या गावाकडे जायचं आहे.
गावाकडे जायचं आहे.
आता तुम्हाला मुलं किती आहेत?
मुलं मला दोन हात, एक आहे ते बारामतीला आहे, एक आहे ते संसार तुटलाय, कुठे मागून खायला.
हा, ते तर दुसरं तर कुठे मागून खळ. मग तुला मुली वगैरे किती आहेत?
मुली मला एकच आहे शेठ.
कोण्या गावाला दिले?
हंगीरग्याला दिलं होतं तिने, कोंडलवाडी पिंपळगावला लेकीच्याच इथं आहे.
बरोबर. मग आता तुमची परिस्थिती आहे, किती दिवसापासून तुम्ही आता आंघोळ केलं नाही?
नाही, 20 दिवस झालं.
20 दिवसापासून आंघोळ केलं नाही. आता एक काम करू, तुमचे कपडे बदलून टाकू, नवीन कपडे देतो तुम्हाला, धोती देतो तुम्हाला.
धन्यवाद बसा.
आता तो पॅन्ट तर लेवना म्हणाले.
पॅन्ट लेवना शेठ, मी पहिल्यापासून लुंगी सुद्धा घातला आराम.
बरं, तुम्हाला आता एक तुमचे कठीण करू, धोती, एक खमीस, हे सगळं तुम्हाला देऊन टाकतो. पहिले आंघोळ करून घ्या. जेवण तर झालं तुमचं?
जेवण झालं, धन्य उपकार.
ठीक आहे, एक काम करू, आता बोलवलं माणसाला, आल्यापरे आपण जाऊन तिथं आंघोळ करून घेऊ.
बरोबर, धन्य.
पहिलं आंघोळ करून कपडे बदलून तुम्हाला तुमच्या घरापर्यंत वाट लावून देतो.
बरं बरं शेठ, धन्य उपकार.
जमते? तुम्हाला लोगापर्यंत सोडू, तिथून मग दुसऱ्या ऑटोमध्ये बसून तिकडे तुमच्या घरापर्यंत वाट लावून देऊ.
बरोबर बरोबर.
त्यावर पाहू शकता, एक महिन्यापासून आंघोळ न केल्यामुळे हे संपूर्ण माती होऊन गेली डुसक्यामध्ये. हे पहा, असे व्यक्ती जर तुम्हाला आपल्या रोडवर किंवा कुठे जर सापडले असतील तर तुम्ही त्यांची मदत करा. 5 मिनिटाची वेळ तो पुढील माणसाचं आयुष्य बदलू शकतो. त्यामुळे आपण असे जर कुठे बी कोणी भेटत असेल तर आपण त्यांना 5 मिनिटं वेळ द्यावा. ठीक. या काकाची आंघोळ कमीत कमी 1 महिना पहिले झालेली होती. तर 1 महिन्यापासून त्यांनी आतापर्यंत आंघोळ केलेली नाही आणि कंडिशन फार नाजूक आहे. ते निजामाबादला कामासाठी होते, तिथे त्यांना काम मिळाले नाही. त्याजवळ पैसे वगैरे होते, मोबाईल होता, ते काढून घेऊन लोकांनी त्यांना तिथून चोरांनी हाण टाकले. आता त्यांच्या हाताला आणि कमरेला मार लागलेला आहे. त्यांच्याकडे मोबाईल पण होता, आधार कार्ड पण होता, ते संपूर्ण त्यांनी काढून घेतलेलं आहे.
बसला घातलं.
मामूली मोळ नाही बोलायला का ते? महिनाभर झाला असेल, आंघोळ झालं नाही. हे पहा आता यांची कंडिशन, आता आंघोळ यांची चालू आहे. 2 मिनिटाचा आपला वेळ काढून आपण या असल्या माणसाची मदत करू शकता.
मरतावळी आजच नाही.
हे गुंडाळून धोतर ठेव.
माझ्या मायबापानं केलं नाही माझी एवढी व्यवस्था. आज मरता
लढ हो बसा.
साबणा सहित, शॅम्पू सहित.
गाडी केल्या, सगळे केले, आराम तुझ्या घरला आरामशीर.
या, चटी घ्या.
कमीत कमी 2-3 हजाराची वस्तू आपल्या तिथे.
जाते नंतर मुलांना बी कळतं की मुलं बी असं आपल्या बापाला असं वाऱ्यावर सोडून हो, दुसरा मुलगा असा आहे, कोणी बी आपल्या मायबापाला असं वाऱ्यावर सोडून असं परेशान करू नये.
नंतर जा. तर हे खिसा बिसा आहे सगळं.
कारण की
औंढ्यापाशी त्या ईट भट्टीला आहे त्यानं.
औंढ्यापाशी दुगाळ आहे, त्या इटभट्टीवर कामाला आहे.
हा.
पण तुम्हाला सोबत का नेलं नाही त्याने इटभट्टीला? मुलगा परेशान होण्यापेक्षा
नेला नाही. ईश्वर हा.
आता देव तर सगळ्यासाठी आहे हो, तुमच्यासाठी आहे, सगळ्यासाठी देव आहे, त्याचं काय टेन्शन नाही. गुंडा खोलो खमीस की, कारण की आपली कंडिशन खराब आहे, कपडे अंगावर नुसते मळलेले होते, त्यामुळे कोणी ऑटोवाले घेतलं नाही, बसवाले घेतलं नाही. तुम्हाला पायी यावं लागले निजामाबादून बिलोलीपर्यंत. आता तुम्हाला बसमध्ये आता घेता, सगळं घेता, तुम्हाला तुमच्या घरापर्यंत वाट लावून देऊ. आता एक काका पॅन्ट लेवना म्हणले तर त्यांच्यासाठी आता आम्ही धोतीची आहे, काकाची धोती आता आली, तयार झाली. हे पहा, आता धोती लेवायला तयार झाले काका. तर पॅन्ट लिहिलं नाही म्हणलं तर त्यांना धोती आणून द्यावं लागले. आता लोक हसतात <laughs> असं म्हणतात आता पॅन्ट लिहिलं परी. ठीक आहे, काय हरकत नाही, देवाची मर्जी, चालत राहत.
आता कोणता माझा शोध घ्यायला कोणता गाडीत घ्यायला?
आता हे काका आता धोती लेवत आहेत.
नाव सांगा.
पहा,
नाही नाही
या, तुम्हाला खमीस भर दिसनाही का तर घरी जाऊन धुवून
सायकल मोटरवाले घेतात आता, बसवाले तर काय.
हा. नाही नाही, तुम्ही
आमचे एवढे ध्यान करा दादा.
देखो,
दुकान माहित आहे काय?
दुकान तर मी कधी नाव तुम्ही सांगा.
कोणाच्या चेहऱ्यावर हसू आणणे ही छोटी गोष्ट नाही. माणूस कोणाचे जर सहकार्य केलं ऑटोमॅटिक त्याच्या चेहऱ्यावर हसू येते आणि त्याच्या अंतःकरणापासून आशीर्वाद निघतो.
मला काय तेच
हेच पहा, आजची कालची कंडिशन आणि आजची कंडिशन पहा काका.
सकाळ काय होती आणि काय होती.
एक तासाखाली कंडिशन काय होती आणि आजची कंडिशन.
हो, तेच आता तुम्हाला वाटला होता नातीच्या घरापासून.
दूध घाल. त्याच्यात काय ठेवलं नाही.
आमचं काम कसं झालं,
काम तुम्ही धन्य उपकार केले तुम्ही.
तुम्हाला काय वाटायला आता सगळं काम झाल्यानंतर आमचं?
आता तुमचा काय, मी शेवटपर्यंत शेवटपर्यंत मी तुमचा उपकार करणार नाही.
नाही नाही, रडायसारखं असं काही बी नाही. माणूस आहे, माणुसकीनं आपल्याला करावं लागते काम, अशी काय गोष्ट नाही.
केलं केले तुम्ही, धन्य उपकार केले.
लढणं
तुम्हाला आता कुठे जायचं तुमच्या घरी? आता तुम्हाला घरापर्यंत जायचं तुम्हाला?
आता घरापर्यंत जायचं होय, पण एक माझ्या घरी कोणी नाही साहेब. माझी नात आहे कोंडलवाडी पिंपळगावला.
अच्छा.
मी पिंपळगावला जाऊ शकतो. 4-8 रोज राहिलं, मग कोणी ना कोणी आले बोलिलं तर जाऊ शकतो.
म्हणजे आता मुलं तुमचे जर तू बोलले तर तुम्ही जाणार आहोत तिकडे आता?
हा, नसता मी जाईन.
ते कुठं दुगाळा कुठं आहे?
औंढ्या पैसे.
औंढा नागनाथ जवळ आहे दुगाळा आहे, तिकडे त्यांना कामासाठी गेलेला आहे आणि या बापाला असं वाऱ्यावर सोडून टाकलेलं आहे. कोणी बी आपल्या मायबापाला असं वाऱ्यावर सोडू नये, कारण की त्यांच्या आता वय फार झालेलं असते, त्यांना काय कळत नसते. राहण्याची, खाण्याची, पिण्याची व्यवस्था त्यांनी कशी करावी असं सर्व आपल्या मुलांना कळायला पाहिजे. अशी अशी कंडिशन आता रोडवरती आता रडत फिरलेले. आता पाहू शकता तुम्ही ही दशा. कोणी आपल्या आईवडिलांना असं सोडून परेशान करू नये, कारण की आता पाहू शकता आता ही कंडिशन आहे यांची, लाईव्ह कंडिशन आहे. जर आता हे आता माझ्याकडे आले, त्यांची मी माझ्या पर्यायाने जशी व्यवस्था होती मी तशी व्यवस्था त्यांना करून दिलेली आहे.
घर आहे, दार आहे.
त्यांना घर आहे, दर आहे, पण आता काय करणार तिथं राहून तरी काय ना, कोण पोसणार त्यांना? त्यासाठी कोणताही मुलगा आपल्या आई वडिलांना असे वाऱ्यावर सोडू नका. मग तुम्ही आता तुम्हाला मी आता 4 वाजता राव धानोरा गाडी आहे बिलोलीहून, तुम्हाला आता गाडीमध्ये बसून देतो, तुम्ही तुमच्या घरी आता आरामशीर जाऊ शकता तुम्ही.
जा साहेब.
हा.
द्या.
तुम्हाला आता 4 वाजता जाऊन जेवण तर झालं ना तुमचं?
जेवण झालं.
हा, जेवण झालं, आता आंघोळ झाली, आता चाय पिऊ, तुम्ही आराम बसा हा. तुम्हाला बस स्टँड मध्ये नेतो, सोडून टाकतो.
एकीकड तुझा एक लेक एकीकड.
कहाँ तुम कुल्लाड़ी के आगे और कहाँ जा रहे? कुल्लाड़ी तक, उसके बाद आगे काम ही नहीं, कुल्लाड़ी छोड़ दो, ये तिकीट बची ले. मग आता आम्ही चला आता. हा, चला आता आराम.
धन्यवाद. येतावेळी तुम्हाला भेटतो.
ठीक आहे, ठीक आहे, काय हरकत नाही, या आरामशीर या.
तुमची चहा पितो म्हणजे तर भेटणार तुम्हाला.
नाही नाही नाही, मी चाय पाहिजे त्या. या मग. हा, ओके, चला.
लढू नका, लढू नका, लढू नका.
अरे रडायचं राहणार काका, आरामशीर जा तुम्ही घरी, रडायचं नाही, काय नाही. नाही, उपकाराची काय गोष्ट नाही, माणुसकी आहे फक्त.